नमस्कार, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, NANAJI DESHMUKH कृषी संजीवनी योजना अर्थातच पोकरा 2.0 या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेती उपयोगी साहित्य व शेती उपयोगी यांत्रिकीकरण या योजनेअंतर्गत अर्थसहाय्य किंवा सबसिडीवरती या योजनेचे साहित्य मिळाले जाते. याच माध्यमातून याबद्दलचा अपडेट आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कृषी यांत्रिकीकरणमध्ये कृषी यंत्र, पेरणी यंत्र, रोटावेटर, ट्रॅक्टर अशा बऱ्याच साऱ्या सबसिडीवरती ह्या यंत्रे शेतकऱ्यांना शेती उपयोगी असणारी यंत्रे मिळाली जाते. याच माध्यमातून कृषी उपयोगी साहित्य यामध्ये टोकन यंत्र, त्याचबरोबर बरेच सारे इतरही यंत्रे दिले जातात. त्याच माध्यमातून तुषार सिंचन, ठिबक सिंचन व शेती उपयोगी लागणारे इतर साऱ्या बऱ्याच साऱ्या योजना आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी या शेतकऱ्यांना अर्थसहाय्य व्हावे यासाठी सबसिडीवरती या योजनेचे आयोजन केले जाते. याच माध्यमातून शेतकऱ्यांना अर्थसंपन्न व त्यांच्या उत्पन्नात भर टाकावी यासाठी कृषी उपयोगी साहित्यांचे आखणी केली जाते. याच माध्यमातून त्यांना सबसिडीवरती साहित्य दिले जाते. याच बरोबर आता या अगोदर जवळपास 16 जिल्ह्यामध्ये ही योजना राबवली जात होती. याच माध्यमातून आता या योजनेमध्ये काही जिल्ह्यांचा समावेश करून माध्यमातून आता जवळपास 21 जिल्ह्यामध्ये ही योजना राबवण्यात येणार आहे. याच माध्यमातून 21 जिल्ह्यातील जवळपास 6959 गावांचा समावेश यामध्ये होणार आहे आणि याच माध्यमातून आता 6959 गावामध्ये ही योजना राबवली जाणार आहे. या अगोदर आता जवळपास 5600 समथिंग असे काही गावे होते. आता यामध्ये वाढ करून जवळपास 6959 गावांना आता या पोकरा 2.0 या योजनेअंतर्गत बऱ्याच साऱ्या योजनांचे कृषी उपयोगी साहित्य व कृषी उपयोगी यांत्रिकीकरण या योजनेअंतर्गत बरेच साऱ्या शेतकऱ्यांना योजनेअंतर्गत सबसिडीमार्फत बरेच सारे यंत्र दिले जाणार आहेत. याच माध्यमातून या योजनेचे नेमके अर्ज कधी सुरुवात होणार याबद्दल बरेच सारे प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात निर्माण झालेले आहेत. याच माध्यमातून maha DBT मार्फत जसे आपण ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन करतो त्याच पद्धतीने पोकरामध्येही रजिस्ट्रेशन शेतकऱ्यांच्या माध्यमातून रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे. या रजिस्ट्रेशनची प्रक्रिया आता सुरुवात झालेली आहे. याच माध्यमातून आता ही प्रक्रिया सुरुवात होण्यासाठी शासनाच्या कडून मंजुरी देण्यात आलेली आहे. याच माध्यमातून या योजनेअंतर्गत बरेच सारे यंत्र, बरेच सारे कृषी साहित्य या योजनेअंतर्गत दिले जाणार आहे. याच माध्यमातून बऱ्याच साऱ्या गावांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. यापूर्वी या गावातील जे काही या अगोदर या योजनेअंतर्गत लाभ घेतलेले आहे, जवळपास 5-5 वर्षांनी गावामध्ये बदल करून नवीन गावांचा समावेश होतो आणि 5 वर्ष पूर्ण झालेले आहे त्या अगोदर या योजनेअंतर्गत ज्यांनी लाभ घेतलेला आहे त्यांना कमी करून ते नवीन गावांचा समावेश केला जातो. याच माध्यमातून नवीन गावांचा समावेश म्हणजेच 6959 गावांचा समावेश या योजनेअंतर्गत केला जाणार आहे. याच माध्यमातून 6959 गावातील शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत मिळाली जाणारी सबसिडीवरती जे काही योजना राबवल्या जातात त्या योजनेअंतर्गत दिले जाणारे साहित्य आता या ऑनलाईन प्रक्रियेने रजिस्ट्रेशन केल्यानंतर योग्य साहित्य आहे ते मिळवण्यासाठी त्यांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करावा लागेल. याच माध्यमातून लवकरच या योजनेचे ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरुवात होणार आहेत आणि रजिस्ट्रेशनही सुरुवात होणार आहे. हाच होता आजचा महत्त्वाचा अपडेट. याबद्दलच आपण थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेलो आहोत. ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरच मिळत राहील, वेळोवेळी मिळत राहील. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.